महाकाळ सूर्यकोटी समप्रभ निर्विडपी वेचणूक मोरजी मतदारसंघ आज भारतीय जनता पक्ष आणि मगो यांच्या युतीन आज सौभाग्यवती तारा बाबू सर अटपटकर ही आज त्यांच्या कार्यालयाचे आज उद्घाटन त्या प्रसंगी आमचे मांद्रे संघाचे आदरणीय आमदार जितभाई आरोलकर हा उपस्थित असा तसेच मांद्रे गावचे धडाडीचे सरपंच रॉबर्ट फर्नांडीस सगळे पंचायत मेंबर मोरजी असा मांद्रे असा आगरवाडा चोपडे असा आणि आज या मोठ्या संख्येन आयच्या ह्या उक्तावण सुवाळ्यात हर खास करून माई निवडून लागून जे उपस्थित असतात सगळ्यांचे स्वागत करता आयज खऱ्या अर्थान एक सांगाचं उद्देश म्हटल्यार आम्ही जे दोन हजार बावीसाच्यान ज्यांना हा आणि तारामाई तसेच इतर आमचे पंचायत मेंबर जेव्हा तारामाईचे काम करपाची जी पद्धत लोकांच्या तळागाळात वचपचे जे त्यांचे कार्य असा प्रत्येक महिला न्याय दिवप प्रत्येक कसल्या ना कसल्या एक मदत कार्य असतं हे सगळे विश्वासात घेऊन त्यांची एक इच्छा आणि आदले आ, माजी सरपंच बाबूसर अडफणकर यांची एक इच्छा की ती एक झेडपी उमेदवार आणि एक झेडपी इलेक्शनात कॉन्टेस्ट करची आणि ती इच्छा आकांक्षा पूर्ण आम्ही सबंद पंचायत एक एकमत त्यांना एक सपोर्ट दिला की आम्ही तुमच्या बरोबर असा तुम्ही गो हेड त्याच पद्धतीने तुम्ही इरिस्पेक्ट टू खंची पार्टीची तिकीट घ्या आम्ही तुमच्या बरोबर असा पण त्याचा एक विषय ज्यांना सत्ताधारी पक्ष ज्यांना भारतीय जनता पक्ष आणि एमजी व दोन्ही अलायन्स असल्या कारण आज मांद्रे गावचो तसेच मोरजी गाव तसेच आगावाड्या चोपड्या या गावाचो विकास करपाक लागून आज खरोखरच माईन एक बऱ्या पैकी एक पाऊल उचललेले असा आणि खरोखरचं ह्या तिन्ही गावांच्या हांव जीत भाई आरोडकर यांचे अभिनंदन करता कारण आज तेंचेर विश्वास दोन आज त्यांच्या महाराष्ट्र गोमंतकवादी पक्षाचो आज तिकीट देऊन आज तेंचेर विश्वास दौरला मा, आणि निश्चित रित्या ताराबाई हंडबडकर ही भरघोस मतांनी निवडून येतले हांव तारा माई आडफडकर कियाबद्दल एक थोडक्यात सांगू इच्छिता आज आम्हाला मांद्रेवासियांक हा सांगता एक आव्हान करता की जेव्हा त्यांचे मिस्टर आमचे आदले सरपंच बाबू बाबूसर आडफडकर हे बालपणापासून राजकारणात आसात आज त्यांची एक इच्छा आज गावां लागून त्यांची तळमळ मला दिसता प्रत्येक मांद्रे गावात जितली घरं आसात एक उदक मिळते लाईट मिळते आणि प्रत्येक स्वतःच्या वास्तू जे आपले घर असा ते मांगर असूर एक घर नंबर मिळतो जेणेकरून सगळे फेसिलिटी मिळते ते प्रयत्न करून त्याने आउट ऑफ द वे असे मध्ये हॉटल्स येले त्यांना कियाक हे पंचायतीन असल्या कारण हे सगळे गोष्टी खबर असा आज पळतात त्यांचे काम करण्याची पद्धत त्यांरबारात सुद्धा हडल्स येले की आमच्या पद्धतीने वचप न्हू म्हणजे सेक्रेटरी नेमलेलो असता सेक्रेटरी सांगतात ते से कायद्यात बसना पण त्याने किती जाऊ आपण भीत सुद्धा पडले जाता पण माझ्या लोकांना नंबर मिळतो उदक लाईट आमचे लोक सुखान राहते आपल्या आपले व आपल्या मनात दरून आज किले तरी लोकांना मांद्रे गावात मदत केलेली असा आणि निश्चित रित्या बाबुशऱ्याक लागून तरी लोक हंगासर उमेदिन उमेद असा की बाबुशाच्या मुखा जर इच्छा आकांक्षा की त्यांची आपल्या सौभाग्यवती जी तारा आडफडकर त्यांना मतदार आणि झेडपी उमेदवार जाऊची लोकांनी एकूण निश्चय झालेलो असा त्या टायमार जे वाईट प्रसंग जे बाबुसाहेडफडकर मदत केला ह्या टायमार बाबुशा बरोबर असले सगळे आणि आम्ही भरघोस मतांनी निवडून हाडले सो हे एक कार्य असं कोर्ट कोटी भोगले ह्या मांद्रे गावाक लागून खूपशे अडी अडचणी येले पण तो फाटी ना आपल्या गावा बरोबर राहतो आज मांद्रे गावची खरी म्हणतात तसे गरज असा की मांद्रे गावां दाबुशा बरोबर उभं राहचं आणि तारा करा वटफडकरांना भरवस पदाने निवडून हाच तसेच आगारवाड्या चोपड्यात मोरजी हांगा बऱ्याचशे रीतीन कार्य केले असा आमची भाई त्यांची सौभाग्यवती आमची अ... सिद्धी मेडप ती सुद्धा कार्य करता आम्ही पळतात की रात्र ती झट्टा आज माई निवडून त्याचे सगळे कार्यकर्ते एमजीचे इव्हन बीजेपीचे सुद्धा कार्य करतात दिसता माईचो विजय हो निश्चित असा आणि आज आव्हान करता परतून एकदा माई मोठ्या मार्गिने निवडून हाडचो तुम्ही पळता आसतले जे विरोधक कितलेशे तरी उभे रावल्ले असतात पण त्यांची आज जी परिस्थिती गेल्या प्रत्येक पक्ष जो खंयच्या पद्धतीन असो आपल्या पक्षाचेर कसो आरोप करता म्हणजे आज जो पक्ष चाललेला आसा हांगा कोणाचो विकास नू तर तेंचो एकूच विषय आसा एकच आकांक्षा आसा की एमजी बीजेपी उडोवची पण त्यांच्यानी आपल्या जाहीर नाम्यात खोय म्हणून ना आम्ही लोकांची खंयच्या रीतीने आम्ही सेवा करतले पण ह्या पक्षा फाटल्यात जर तुम्ही कोणी जर वाचा तर म्हाका दिसता हे आम्ही एक वाईट असा कारण आम्ही कोणाचे कोणी आम्ही आमकां शिकयल्ले असा आमच्या जाणट्या लोकांनी की कोणाचे कितें करतले जाल्यार बरें करपाक वचा वायट करपाक वचूंक ना वचूंक जायना तर आयज भारतीय जनता पक्ष आनी एम जी हेच्या विरोधान जे जे पक्ष आसा पळय तेंचो एकूच इच्छा आसा की बी जे पी उडोवची एम जी उडोवची पण गांवांक लागून कितें करचें हें तेंचे कडेन कांयच ना फक्त मला दिसता हेच्या या फुलदाब्यात बळी पडचे न आज जे चाललं आज माननीय मुख्यमंत्री यांच्या डॉ प्रमोद सावंत यांच्यानी माझे घर योजना हेका लागून त्यांनी जे कार्य केले खरोखर अभिमानाची गोष्ट असा प्रत्येक आमच्या गोयकारांना त्यांना एक आपले स्वतःचे घर हक्काचे घर असं म्हणून त्यांचे प्रयत्न असा आणि त्यांनी स्वतःहून सांगलेले असा कुळ मुणकरां थोडे विषय असा ते सुद्धा बर ते उजवून घेऊन गरज असा अजितभाई आरोडकर त्यांच्या बरोबर असा हे विषय फुडे वरपासून सुद्धा दिल्ली असा की आम्ही कुळ मुणकारा हे विषय तडीक लायतले आणि हे विषय जर तडीक आमका त्यांचे हात बळकट करत आणि झेड पी उमेदवार जो एमजी बी जे पीचं अलायन्स असा आमची सौभाग्यवती तारा अडफडकर यांना बहुमतांनी निवडून जाय इतलीच विनवणी करता धन्यवाद